पप्पा, तिकडं त्या गोटामध्ये भूत आहे.
अ कुठं गोठ्यात?
हा.
काय
अगं तो म्हणतो भूत आहे गोठ्यात.
काय बोलतो माऊली?
नाही, मी थार गाडी काढताना दिसलो.
काय थार गाडी काढा गेला होता का तू?
हा.
पाय ग तिथं भूत आहे का काय?
चला बरं पाहून येऊ. काय हो, असं काय कुत्र मांजर.
कशाला घाबरतो माऊली?
ते बघा काळं काळं.
थांब बरं, मला पाहू दे.
हा
तुम्हाला दाखवते, हे बघा काळं काळं.
हम्म, हाय गो.
डान्सिंग डेअरिंग तू.
वा, ई, बाबा इकडं तोंड केलं तिनं. बाबा, ई, हा ना.
चाकू आहे तिच्या हातात.
ई, होय, काय तू काय म्हणते बाय?
माऊली मागं वळ.
उय, ई, ई, धावून ये ती अंगावर.
ती म्हणते गळा कापील.
हा का?
हा.
ओ बाबू, हा ना, किती डेंजर आहे बापरे.
कुठून येते? चाकू आहे मागं वळ.
हा ना, ई, चाकू आहे हातामध्ये.
टाकील ती. माई मागं वळ.
माऊली इकडं वय.
बापरे किती.
बापरे.
म्हणलं होतं तुम्हाला.
हा ना माऊली, व खरंच आप आपल्याला वाटलं माऊली खोटाच बोलत
तरी बी डान्सिंग.
हा ना बाई, ही एवढी बुट्टी पण ती नाचती पण.
काय. हा ना, डोळे बिळे. हा ना, बुट्टीच आहे. हा ना, कशी नाचती पाय.
ती म्हणते गळा कापील.
ती बघ.
हा नाही नाही, काय नाही, गेली मधी परत ती.
ती म्हणते गळा कापील. गेली गेली.
ए, ए, नाचती त्या बाय, कशी नाचती त्या बाय. ए, त्या पण थांबली, नाचायची थांबली. ए, ए, ए.
ही वळाली इकडं.
हा ना, इकडं प- लगेच पाहिलं. ए, ए, बाबू, ए, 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 बाबू. हिला, ए, कश काय जायला आता ती तिथून काय माहिती.
बापरे,
माऊली इकडं होय बाबा तू.
तू तुझ्या गाड्या घोड्या पाहूनच आली ती.
हा ना, तुझी थार गाडी तिथं कशा लावायची रे ते गोठ्यामध्ये?
हा. त्याची चार्जिंग संपली होती.
जा. हा का?
ही नाचू राहिली.
ए, नाचू राहिली. ए, तेव्हा कशी नाचती. ए, तेव्हा ए, आलं. ए, कशी नाचती पाहिजे. ए, ए, बाबू, बापरे. ए, ओ, ए, ओ. आयला कस काय जायचं आता घरामध्ये?
उघडच बाई.
हा, कस काय जायचं?
ती चालली चालली, ती पळाली.
चालली का? ए, हा पळाली माऊली. थांब, आपण घरामध्ये चाल बाबा.
हम्म, चालेल.
नको, तिच्या हातामध्ये चाकू आहे. थांब, तिला जाऊ दे ते गोठ्यामध्ये, आपण घरामध्ये निघून जाऊ. आहे का नाही?
हा ना.
बाबा चालली चालली. तुम्ही ना तुम्ही ना हळूच जा घरामध्ये पळा, मी पाहतो, मी कडी लावून येतो.
माऊली पळ.
पळा लवकर तुम्ही. हा, नाचू राहिली का? मला पाहू दे कुठे. ई, ई, नाचू राहिली. बापरे. ई, थांबली नाचायची. ई, आयला. ए माऊली, तिकडे पळ तू, तिकडे पळ. ए, ती थांबली. काय गच पडली का नो? हायला, कस काय जायला आता काय माहिती. हा, भुताळी. ए, चाकू माग केला तिनं. बापरे. तुम्ही तिकडे पळा, इकडे काय आले तुम्ही? हा बाबू, जर का माग आली ती माया. काय करते काय नो, काय चाललंय ते चाकू घेऊन तिचं काय माहिती नाटक. बापरे, तिथे तुझे चाकूने काय करते काय माहिती. ए, नाचू राहिली, नाचू राहिली. अरे बापरे, थांबली परत नाचायची थांबली. ए, इकडं पाहिलं त्या भू भूतानी. ए बाबा, बाबा, ए बाबा, ए बाबा, ए बाबा, कडीच लावून घेतो मी. ए पळा घरामध्ये तुम्ही, मी कडी लावून घेतली. पळा लवकर घरामध्ये, पळा लवकर.